नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत आरीवर्कमध्ये एक नवीन डिझाईन, दिसायला अवघड पण करायला मात्र अगदी सोपी. तर आजचा व्हिडिओ कुठेही स्किप न करता, स्टॉप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर आपल्या चॅनेलवर कोणी नवीन असेल, जर आपला व्हिडिओ कोणी नवीनच पाहत असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशाच खूप छान छान नवीन नवीन डिझाईन तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज आपल्याकडे आला होता कस्टमरचा एक वर्क करण्यासाठी ब्लाऊज. तर त्या ब्लाऊजला सुरुवातीलाच मी मेजरमेंट टाकून घेत होते. तर मेजरमेंट टाकताना मात्र ही माझी मनी मला खूप त्रास देत होती. त्यांचा एक मापाचा ब्लाऊज होता, त्या ह्याच्यानुसार मी बाहीचं माप टाकून घेतलं सुरुवातीलाच. सुरुवातच मी करताना नेहमी आरीवर्कची बाहीपासून करते, त्याच्यानंतर बॅक घेते आणि त्याच्यानंतर पुढे पुढचा गळा घेते. तर बाहीपासून सुरुवात करत होते. बाहीचं माप वगैरे टाकून घेतलं मी अगोदर एका साईडला, त्याच्यानंतर बॅकच्या दुसऱ्या साईडला मी तेच ब्लाऊज पीसवर पलीकडचा भाग ठेवून त्याच्यावर तो छाप उठवून घेतला. त्याच्यानंतर ते ब्लर दिसत होतं, थोडंसं फेंट दिसत होतं, त्याला डार्क करून घेतलं. जर तुम्हाला पण मेजरमेंट टाकता येत नसेल आणि जर सोप्या पद्धतीने तुम्हाला माप कसं टाकायचं हे शिकायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच तो व्हिडिओ तुमच्यासाठी बनवेल की रेडीमेड ब्लाऊजवरून एखाद्या मापाच्या ब्लाऊजवरून सोप्या पद्धतीने मेजरमेंट कसं टाकायचं, जेणेकरून फक्त तुम्हाला वर्कसाठी मेजरमेंट हवं असेल, बाकी जे शिवायचं वगैरे आहे ते तुम्हाला काहीच नको असेल, फक्त आरी वर्क कोणत्या भागावर करायचं, कुठे करायचं, कसं करायचं ते जर तुम्हाला शिकायचं असेल तर मला कमेंट करायला विसरू नका, कारण मी नक्कीच तुमच्यासाठी तो मापं कशी टाकायची तो व्हिडिओ करून टाकेल. तर मी अशा पद्धतीने बाहीची मापं टाकून घेतली आणि त्याच्यानंतर बाहीला कापड जोडून घेतलं आणि नंतर ते बसवून घेतलं स्टँडवर आणि वर्कला सुरुवात केली. वर्कला सुरुवात म्हणजे सुरुवातीला आपल्याला वर्क करायच्या अगोदर तर सुरुवातच आपल्याला चेन स्टिचने करावी लागते, हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यानंतर चेन स्टिच करून घेतली. चेन स्टिच केल्यानंतर मग बीड्स वर्कला सुरुवात केली. आणि आज जे आपलं कस्टमर होतं तर त्यांना आहे ना बाहीवर कमळ करून हवं होतं. गुगलवर मी 2-3 प्रकारचे कमळ सर्च करून घेतले. त्याच्यानंतर त्यापैकी जे छान वाटतं ते एक कमळ सर्च केलं. त्याच्यानंतर जे छान वाटेल ते डाउनलोड करून घेतलं, सॉरी डाउनलोड करून घेतलं. डाउनलोड केल्याच्यानंतर ते एक डाउनलोड करून ठेवलं. त्याच्यानंतर मग बाहीला चेन स्टिच करून घेतली. सुरुवातीला खाली जी छोटीशी डिझाईन करायची होती ते सगळं ट्रेस वगैरे करून घेतलं, सगळं हातानेच पेन्सिलनेच मी काढून घेतलं होतं. एक 10 रुपयाचं कॉईन घेतला होता आणि त्या कॉईननी मी गोल काढून घेतले. त्याच्यानंतर त्याला कडेने पाकळ्या केल्या, त्या पाकळ्या मी एका साईडलाच केल्या होत्या. त्याच्यानंतर मग काढतानाच मला कळलं हे खूपच एक साईडला वाटतंय, दोन्ही साईडला केलं तर छान वाटेल. पण मग नंतर मी पेन्सिलनी नाही करत बसले. मग डायरेक्ट जेव्हा कटपाईपचं वर्क मला करायचं होतं तेव्हा मग मी ते डायरेक्टच पाकळ्या करायला घेतल्या आणि ते तुम्हाला पुढे पुढे समजेलच मी कशा पाकळ्या केल्या ते. त्याच्यानंतर मग ते करून घेतल्याच्यानंतर मग मी कमळ ट्रेस करायला घेतलं. तर मोबाईलवरूनच ते मी ट्रेस केलं, कारण ते आपल्याला जास्त मोठं करायचं नव्हतं, बाहीवर दिसेल असं सिम्पल सोबर करायचं होतं. मोबाईलवर ॲप आहे आपल्याकडं, त्या ॲपवरूनच आपल्याला ट्रेस करायचं आहे. व्यवस्थित ते सगळं ट्रेस करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग ते करायला सुरुवात केली. तर ट्रेस करून झाल्याच्यानंतर सुरुवातीला पूर्ण आउटलाईन करून घेतल्या. आउटलाईन मी कट पाईपने केल्या होत्या, तर तुम्ही शुगर बीट्सने वगैरे सुद्धा तुम्ही करू शकता, जे तुम्हाला चांगलं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मी कट पाईपनी आउटलाईन करून घेतल्या, छोटे कट पाईप होते. त्याच्यानंतर मध्ये मी फ्रेंच not भरून घेतली मधल्या पाकळीमध्ये आणि एका आड एक फ्रेंच not भरली होती. तर मधल्या फ्रेंच not नंतर मी एका पाकळीमध्ये sugar beads with sequence with sugar beads अशी पाकळी बनवली होती आणि ती पूर्ण झाल्यावरती पण खूप सुंदर दिसत होती, सिक्वेन्स विथ शुगर बीट्स. आणि तो पण आपला व्हिडिओ आहे शॉर्टमध्ये, सोपा आहे. वाटल्यास तर मी खाली लिंक देते त्या व्हिडिओची, जर ते तुम्हाला साध्या सुईने शिकायचं असेल तर ते तुम्ही ते पण बघू शकता. त्याच्यानंतर फ्रेंच not आणि शुगर बीट्स ते सिक्वेन्सचं वर्क कंप्लीट केलं. ते केल्याच्यानंतर बाही खाली कमळाच्या तिथे खाली लटकन करून घेतले. पहिलं कमळ पूर्ण करून घेतलं आणि त्याच्यानंतर बाहीचा जो खालचा बॉर्डरचा भाग होता ना तो करायला घेतला. कमळाला खाली लटकन करायचे होते आणि जास्त छोटे छोटे एकदम म्हणजे असं दाट नको होतं, कारण दाट केलं ना, दाट लटकन केल्यानंतर ते पटकन तुटले जातात एकमेकाला घासून घासून. त्यामुळे ना मी थोडे थोडे अंतर ठेवूनच ते लटकन केले होते. असं आखून वगैरे काही घेतलं नव्हतं, अंदाजेच मी सगळे समान अंतरावर पेन्सिलने आखून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर मग मी ते कमळाचे लटकन करून घेतले, कमळ पूर्ण करून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्याकडेने 3-3 मण्यांचं बुट्टी वर्क करून घेतलं आणि त्याच्यानंतर मध्ये मध्ये एक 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 सिंगल मणी लॉक केला होता. मग खालचा बॉर्डरचा भाग करायला घेतला. खाली पण बॉर्डर 3 जे मी कॉईननी गोल आखून घेतले होते त्याच्यामध्ये मी एक एक स्टोन चिटकवला. तो स्टोन चिकटल्यानंतर त्याच्याकडे शुगर बीट्सची लाईन करून घेतली आणि मग राहिलेल्या गोलमध्ये पूर्ण फ्रेंच not केली होती. त्यांची साडी ब्ल्यू कलरची होती आणि त्यांना कॉन्ट्रास्ट असं काही कोणताच कलर नको होता, मग ब्ल्यू कलरचंच फ्रेंच not करून घेतल्या मी. फ्रेंच not तिन्ही राऊंड कंप्लीट झाल्याच्यानंतर मग त्या पाकळ्या करायला घेतल्या. मी तुम्हाला सांगितलं होतं सुरुवातीलाच, अगोदर मी पेन्सिलने आखताना एका साईडला आखून घेतलेलं, नंतर ह्या अशा पद्धतीने मी ह्या पाकळ्या कटपाईपच्या पाकळ्या करून घेतल्या. मात्र त्या मी दोन्ही साईडला करून घेतल्या. दोन्ही साईडला केल्यावर ते खरंच खूपच सुंदर दिसत होतं. आणि सगळ्यात शेवट ते झाल्याच्यानंतर मी दोन्ही बाह्या केल्या मी आणि मग नंतर मग मी बॅकचा भाग करायला घेतला, पाठीमागच्या गळ्याचा. त्याच्यानंतर पाठीमागचा गळा करताना गोलच गळा घेतला, मटका गळा नको म्हटलं, कारण त्यांची साडी च्या मानाने मी त्या मला म्हटलं, मी त्यांना विचारलं होतं मटका गळा, तर त्या नको बोलल्या. तर त्या मला म्हटलं गोलच गळा हवा आहे म्हणून, गोल किंवा पानगळा. मग गोल गळ्याचं माप टाकून घेतलं आणि माप टाकून घेतल्याच्यानंतर मग करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर मग चेन स्टिच वगैरे करून घेतली, शुगर बीट्सची लाईन घेतली. शुगर बीट्सची लाईन नाही घेतली मी, इथं 2 mmच्या मण्यांची लाईन घेतली होती.
ती पूर्ण लाईन करून घेतली. आणि मी अगोदर सांगितलं होतं की दिसायला अवघड पण करायला खूप सुंदर अशी मी डिझाईन केलेली आहे. तर ती कशी केली हे तुम्ही पाहू शकता. कॉईननी पहिले 3 गोल काढून घेतले मी. सुरुवातीलाच एक फ्रंटला म्हणजे मध्यभागी एक गोल काढून घेतला, त्याच्यानंतर दोन्ही बाजूचे मध्य काढले आणि तिथं 2 गोल आखून घेतले आणि त्याच्यानंतर हाताने अशा पद्धतीने ही खूप सुंदर अशी नक्षी काढून घेतलेली आहे, ही डिझाईन काढून घेतलेली आहे आणि त्याच्याकडेने त्याला पानाचे आकार काढून दिलेले आहेत. जे बाहीला असतं ना तेच पाठीमागे घ्यायचं असतं किंवा जे पाठीमागे असतं ना तेच बाहीला घ्यायचं असतं. बाहीला वरती जे मध्यभागी येतो ना तिथं आपण काही करू शकतो, पण जी खालची बॉर्डर आहे ना ती आणि पाठीचा जो पाठीमागची डिझाईन असते ना ती ही थोडीशी सेमच असावी लागते, तरच आपला ब्लाऊज छान दिसतो, ती डिझाईन पण सुंदर दिसते. कारण जर दोन्ही वेगवेगळं केलं ना तर ते खरंच अजिबात चांगलं नाही दिसत, ते खूपच वेगळं वाटतं. त्याच्यामुळे बाहीची डिझाईन पाठीमागची डिझाईन ही सेमच असावी लागते, तरच आपला ब्लाऊज हा उठून दिसतो. त्याच्यानंतर मी ती डिझाईन केलेली, त्याला ते जे पूर्ण जी डिझाईन काढून घेतली होती ना त्याला मी पूर्ण शुगर बीड्सनी लाईन करून घेतल्या. त्याच्यानंतर चेन स्टिचसुद्धा करायची होती, पण ते केल्यावर ना चांगली नव्हती दिसत, त्याच्यामुळे मी थोडीशी आधी करून बघितली आणि नंतर ते काढली. मग फक्त शुगर बीड्सची लाईन करून घेतली आणि जिथं जिथं मी पाकळीचे आकार काढले होते तिथं तिथं कट पाईपचे पानं करून घेतली. कट पाईपच्या पानांचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे, जर तुम्हाला कोणाला करायचा असेल तर तो व्हिडिओ आपला पाहून घ्या. ते पानं काढून घेतल्याच्या नंतर जो गोल होता ना त्याच्यामध्ये मी एक स्टोन चिटकवला होता, त्याच्याकडे शुगर बीड्सची लाईन, परत 2 mmची मणी आणि परत शुगर बीड्सची लाईन, अशी ती बुट्टी असा तो पॅचवर्कचा भाग केला होता मी. आणि त्याच्यानंतर राहिलेल्या गोलमध्ये 2 लाईनमध्ये मी फ्रेंच not बनवला होता. अशा पद्धतीने हा गोल मी कंप्लीट केला होता. आणि 2 लाईनच्या मध्ये मध्ये मी माझ्याकडे निळ्या कलरचे कटपाईप होते छोटे, ते विथ सिक्वेन्स अशी ती एक 2 राऊंडच्या मध्ये म्हणजे जिथं जिथं त्या 2 पाकळ्या जॉईन होत होत्या तिथं तिथं त्या 3 कटपाईपच्या मण्यांची डिझाईन टाकली. 3 कटपाईप विथ सिक्वेन्स अशी ती डिझाईन मी तयार केली प्रत्येक कोणाच्या तिथे तिथे. त्याच्यानंतर जो गोल केला होता ना आपला तिथे माझ्याकडे स्टोन होते, ते स्टोनची मी डिझाईन केली होती बुट्टी टाईप, अशा पद्धतीने ती स्टोनची डिझाईन, नंतर ते स्टोन चिटकून घेतले आणि सगळ्यात शेवटी मी एक एक सिंगल मणी लॉक करून घेतला. आणि सगळ्यात जास्त वेळ मला जर ह्या ब्लाऊज कशाला गेला असेल ना तर तो फ्रेंच नॉटलाच गेला. आणि फ्रेंच not करण्यासाठी मी डोली थ्रेडचा यूज केलेला होता. सिल्क थ्रेड माझ्याकडे त्या कलरचा नव्हता, डोली थ्रेड होता. आणि डोली थ्रेड पटकन करायला पण सोपं जातं, सिल्क थ्रेडने खूप वेळ जातो, धागे तयार करा, तोडा जोडा सगळं नाही का. तसं डोली थ्रेडने पटपट उरकत होतं, त्याच्यामुळे मी डोली थ्रेडचाच यूज केला. आणि शक्यतो तुम्ही पण असं जर तुम्हाला असेल ना ऑर्डर तर डोली थ्रेडचाच यूज करा. मॅचिंग तर मिळतंच नाही का कुठे पण जवळपास दुकानात, आणि जास्त महाग पण नसतं ते, 5 किंवा 6 रुपयाला तो थ्रेड मिळतो आपल्याला डोली थ्रेड.
तो डोली थ्रेडचाच यूज करा असं तर मी सगळ्यांना सांगेल. तर तो गोल कंप्लीट झाल्याच्यानंतर मग मी शेवट सिंगल एक एक मणी लॉक करून घेतला आणि डिझाईन खरंच इतकी इतकी अप्रतिम दिसत होती ना, खूप म्हणजे खूप भारी दिसत होती. ते झाल्याच्यानंतर मग मी मध्ये लटकन करायला घेतले. लटकन कसे करायचे आता मला बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असेल की ते मध्ये जे तुम्ही गोल केले आहेत ते कशासाठी केले आहेत, तर ते गोल मी लटकनसाठी केलेले आहेत. जेव्हा तुम्ही रेडीमेड लटकन घेऊन लावताना तर ते काय होतं माहिती का, ते लटकन पाठीमागे पडले ना की आपल्या साडीत त्याच्यामध्ये ना साडीचे धागे अडकले जातात, त्याच्यामध्ये जे रिंग वगैरे असतं ना, साखळी ते असं काय म्हणतात त्याला, तार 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 वगैरे असते ना, ती जर साडीला लागली ना तर आपले साडीचे धागे वगैरे निघतात. त्याच्यामुळे जर तुमचा वर्कचा ब्लाऊज असेल हे, कारण वर्क आपण त्याच ब्लाऊजवर करतो जी साडी हेवी असते, तर त्यासाठी अशा पद्धतीने आरीवर्क करतानाच लटकन करून घ्यायचे. तर लटकन करताना ते कसे लटकन केले तुम्ही म्हणजे कसे करायचे काय करायचे हे जर काही जणांना माहिती नसतं तर ते अशा पद्धतीने एक एक मध्ये मध्ये स्टोन चिटकून घ्यायचा किंवा तुम्ही त्याच्याऐवजी मणीसुद्धा लॉक करू शकता. त्याच्यानंतर जे हवं तसं पॅचवर्क करायचं, जे तुमच्याकडे मटेरियल असेल त्या पद्धतीने तुम्ही ते पूर्ण राऊंड भरून घ्यायचा. ते झाल्याच्यानंतर त्याच्याकडे डबलची चेन स्टिच करून घ्यायची. चारीच्या चारी गोलला सगळं वर्क झाल्याच्यानंतर डबलची चेन स्टिच करून घ्यायची. डबलची चेन स्टिच झाल्याच्यानंतर ते हा ब्लाऊज तुमचा कंप्लीट झाला. आता तो टेलर मॅडम ते जोडतात वगैरे कसं ते सांगते मी तुम्हाला. ते जे चेन स्टिचचा भाग असतो ना तिथून ते व्यवस्थित थोडंसं कापड ठेवून कट केलं जातं. कट करून आहे ना त्याच्यानंतर पाठीमागं जो आपला वर्क केलेला थ्रेडचा भाग असतो ना तिथं फेविकॉल लावला जातो, जेणेकरून ते तुटू नये म्हणून. त्याच्यानंतर ते ना थोडासा भाग सोडून सगळा भाग आहे ना शिवून घेतला जातो. आतमध्ये जे टेलरच्या त्यांच्या चिंध्या वगैरे राहिलेल्या असतात ते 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 भरतात आणि त्याच्यानंतर ते जी नॉड असते ना ती त्यात लावतात आणि मग तो राहिलेला पूर्ण भाग तो शिवून घेतात. अशा पद्धतीने ती नॉट तयार केली जाते. अशा पद्धतीने हा पाठीमागचा गळा आपला कंप्लीट झाला. त्याच्यानंतर मी सगळ्यात शेवट घेतला तो आपला पुढचा गळा. पुढचा गळा करायला सोपा जातो आणि पटकन होतं, म्हणून मी पुढचा गळा हा सगळ्यात शेवट ठेवते, कारण शेवट शेवट करताना आपल्याला थोडासा कंटाळा पण आलेला असतो, त्याच्यामुळे मी पुढचा गळा हा नेहमी शेवट ठेवते. पुढच्या गळ्याचं मार्किंग मेजरमेंट टाकून घेतलं, सगळं माप टाकून घेतलं आणि ते करायला घेतलं. तिथं पण मी 2 mmची लाईन चेन स्टिच घेतली, 2 mmच्या मण्यांची लाईन घेतली आणि त्याच्यानंतर जी बॅकला डिझाईन होती तीच पुढे मी डिझाईन काढून घेतली. त्याच्यानंतर तिथेही शुगर बीड्सची लाईन वगैरे करून घेतली, स्टोन चिटकवले आणि सिंगल मणी लॉक करून घेतला. अशा पद्धतीने ही खूप सुंदर तर अशीच खूप सुंदर ही डिझाईन तयार झालेली आहे. दिसायला अवघड पण करायला खूप सोपी, समजलं ना? खरंच दिसायला अवघड दिसते पण करायला खरंच खूप म्हणजे खूप सोपी आहे आणि तो ब्लाऊज घातल्यावरही तयार झालेली डिझाईन खूप सुंदर दिसते. तर तुम्हीही वर्क करत असाल, शिकत असाल तर अशी डिझाईन करून पहा आणि करायला पण खूप सोपी हे तुम्हाला करताना समजेल. अशा छान छान डिझाईन पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला फॉलो करून ठेवा आणि हे डिझाईन करताना किंवा ह्यामधले जर अजूनही एखादी गोष्ट किंवा एखादं वर्क तुम्हाला समजलं नसेल तर मला कमेंट करायला विसरू नका. कमेंट तुम्ही करत नाहीत आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.